ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज तुम्हाला मी चांगल्या प्रकारे जी अनुभवलेला किस्सा आहे ते मी सांगणार आहे. कालची गोष्ट, काल घडलेली गोष्ट. माझ्याकडे एक वयस्कर बाबा येतात. कधी तुम्ही पाहिले असेल व्हिडिओमध्ये असतात ती पाठीमागं बसलेले वगैरे. ते चार पाच दिवस झालं पुण्याला गेले होते. ते आले, काल सकाळी आले इकडे, मग मंदिरात बी आले. मग तिथं पूजा अर्चा झाल्यानंतर त्यांना खूप काही बोलावं वाटत होतं, कारण मी सहज बोललो, कुठं गायब झाले होते म्हणलं, गेलतो पुण्याला असं तसं. बरं ठीक आहे ठीक आहे. मग ती गडबडी गडबडीत काही बोलणं झालं नाही, म्हणून ते मग दुपारी आले माझ्याकडे. आले, मग विषय काढला, म्हणलं काय झालं करमिलं असं तसं इकडल्या तिकडले, जरा गंभीर दिसत होते ते. कधी मध्ये घरच्या गोष्टी सांगतात मला ते. माझी सून खूप सांभाळते, सगळे म्हणजे नातरुंड बिरुंड सगळे त्यांना म्हणजे जपतात, म्हणजे त्यांचं वय शंभरच्या जवळजवळ गेलेलं आहे. हां, आणि जपत असल्यामुळं पण ते निराश होते, म्हणजे जरा टेन्शनमध्येच होते. मी म्हटलं काय जरा तो जरा चेहरा तुमचा खराब दिसायला लागलाय, काय प्रकार काय? म्हणले काय सांगू म्हणले महाराज, आणि काय सांगू, सगळ्या घरामध्ये काय करमत नाही काय नाही, म्हणून मी पुण्याला गेलतो म्हणले. दुसऱ्या पोराकडे गेलो तिकडं, त्यांना दोन तीन पोरं आहेत, चार पोर आहेत बहुतेक. म्हणले तिकडे गेलो होतो पुण्याला, असं तसं गप्पा मारल्या. म्हणलं काय झालं तुम्हाला करमायला, आता सगळे नातरुंड पितरुंड मोठमोठाले झाले तर आता तुमचं काय आहे रे, एवढं काय आपलं खायचं व्हायचं असं तसं काय नाही, हे असं करतं ते तसं करतं, हे सगळे घराणे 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 त्यांचे त्यांच्यातच. म्हणलं तुम्हाला काही त्रास आहे का म्हटलं, नाही बाबा नाही बाबा नाही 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 असं करायला लागले, मला काही त्रास नाही. मग तुम्हाला त्रास नाही, मग तुम्ही असं टेन्शनमध्ये काय आहेत म्हणलं. अहो पण ते घरामध्ये भांडणं तंटे ते चलतेत म्हणले, मला कसं तरी वाटतंय असं तसं, मग करमत नाही असं तसं. मग घरगुती म्हणलं काय तुम्हाला लक्ष द्यायची गरज आहे म्हणलं, आपलं खायचं, आराम करायचा, जप करायचा देवाचा, नाहीतर मंदिरात येऊन बसच आपलं इथं.
काय उगाच घरी लक्ष द्यायचं ना, आता तुमचं संपलंय म्हणलं, रिटायर्ड झाला तुम्ही, आता पोरायचं नातवांचं बघायचं असतं, असं तशा गप्पा मारीत होतो. पण ती कितीही सांगितलं तरी त्यांचं काही मन लागत नव्हतं, कारण ते हमेशाच मला अशा गोष्टी सांगतात. पण झालं काय, अशा आमच्या गप्पा चालत होत्या. तेवढ्यामध्ये एक जोडपं आलं. जोडपं म्हणजे वयस्कर, त्यांच्या एवढं ऊन होतं तरी बी सत्तर पंच्याहत्तर वर्ष वयाचं असेल कदाचित, अगर कमी जास्त असू शकतं. एक जोडपं आलं. मग आता ते आमच्याकडे कोणी येतं दर्शनाला, म्हणून आम्ही काही तेवढं लक्ष दिलं नाही. दर्शन वगैरे घेतलं आणि बसलं तिथं. आता आमच्या चटई होती तशा जरा बाहेर लांबून बसलं. म्हणलं बसा की चटईवर बसा की मामा. बसलं जरा थोडं टेन्शनमध्ये होतं ते जोडपं. म्हणलं का माझ्याकडे आलात का? म्हणलं हो, ते कळलं म्हणले महाराज बघत आहेत, काही सांगतेत की म्हणून आलो तुमच्याकडंच. म्हणलं बरं, गाव वगैरे इकडलं तिकडलं विचारलं, बरं काय म्हटलं समस्या काय? म्हणले काय सांगावं म्हणले, अहो सांगितल्याशिवाय कसं कळणार, मी काही देव माणूस नाही अगर एवढा फार मोठा जाणतं नाही की मला सगळं तुमच्या मनातलं सगळंच करायला, अगर तुमचं मी तेवढा काही विचार करत नाही, तुम्ही सांगा म्हटलं पटकीने काय ते तुमचं सांगा, बघूया काय असेल ते. मग दिली सांगायला केली सुरुवात. म्हणले काय सांगायचं म्हणले महाराज. म्हणलं सांगा सांगा, काय सांगायचं काय जे असेल ते सांगा म्हटलं. मग ते सांगायला लागले, म्हणले काय पोरं सांभाळीत नाहीत म्हणले, आता आमचं काम होत नाही, सुना भाकरी देत नाहीत, खायला देत नाहीत, आमचंच घर बांधलेलं आहे, आम्हालाच हाकलून दिलेत म्हणले. म्हणलं कितीत लेकरं तुम्हाला? आहेत म्हणले दोन तीन पोरं इथं, दोन तीन पोरं इथं. म्हणलं मग सगळ्याचे लग्न बिग्न? हो सगळ्याचं चांगलं आहे म्हणले, काय नाही अडचण म्हणले, काय सगळे सगळे चाललंय. म्हणलं मग का अडचण काय? म्हणले आमची अडचण, आम्हाला कोण सांभाळतंय म्हणले. म्हणलं मग जमीन वगैरेचं काही असेल येत असेल म्हणले, सगळं त्या पोराच्या नावानं करून टाकलेलं आहे. आणि ते त्याच्यामुळं आम्हाला आमचा काही इलाजच नाही. म्हणलं मग घरात राहून तुम्ही तुमचं आता हे आई करते ना. तर म्हणले काय तिला होत नाही, दुखत आहे सारखं, काय तू म्हातारीला कुठं दिसत नाही काय नाही, असं तसं सांगायले.
म्हणलं मग तुम्ही शेतातलं काही ठेवलं नाही का तुमच्या करून घ्यायला असं करून दुसरं? म्हणजे काय नाही हो म्हणले, करून टाकलं सगळं पोराच्या आणि आता आम्हाला भीक मागायची. मग चलतं कसं नेमकं आता, काय करता काय? म्हणले काय नाही म्हणले, ते अं, सरकारी पगार येते म्हणले ह्याची म्हाताऱ्या माणसाची दोघाले बी, आम्हाला काही नाही म्हणून. आणि त्या प जमीन नसावी म्हणून आम्ही सगळे पोराच्या नावची करून घेतली पगारीच्यासाठी. आता बसलोत म्हणले अडकून. त्या पगारावर कसं तरी भागवतो काय इकडून तिकडून काय, पण आमचंच घर असून आम्हाला चोरी राहायची सुद्धा म्हणले. सुना त्रास देते आता, काय करावं, हे कशानं का कुणी काय केलं का काय असं वाटतंय, असं तसंच सांगायले रडून रडून. म्हणलं मग लेकी नाहीत का म्हणलं सांभाळाय तुमच्या? लेक जाऊ द्या, लेकच झालं सुंगा, लेकी तरी लेकी तर लय माया करतात म्हणून म्हणलं, बापाची आईची लय माया करतात, लेकीला लय माया असते म्हणून. कशाचं सांगायचं लेकीन काय म्हणले. म्हणलं असं म्हणजे म्हणलं आमच्या ह्या बाबाच्या तर म्हणलं लय लेकी तर माया करतात, लेक माया करतात, नातरुंड सहित माया करतात म्हणलं ह्या म्हाताऱ्याच्या आमच्या ह्या असा हात केला. हां नाही म्हणले आमचं नशीब फुटकंय म्हणले, कोणी काही माया फिया काही करत नाही, काय नाही म्हणले, काय नाही, कोणी बघत नाही, नातरुंड बघत नाही, पत्रुंड बघत नाही, कोणी काय नाही म्हणले. हा मग इथले लेकीकडे ह्या लेकीकडे चार दिवस जावं, त्या लेकीकडे चार दिवस जावं, असं जायचं त्याला काय. आता तुमचेच लेकर आहेत ना म्हटलं, कशाचं काय होतं म्हणले लेकीकडंच आणि काय. हं? आता लेकीला बी अडचण आमची व्हायला लागली, ती तर मोठा मोठा प्रॉब्लेम झाला. म्हणलं काय झालं काय म्हणले, आता लेक आपलंच लेकरू आहे, कुठं म्हणतात ना मांडीवर संडास केली म्हणून काय मांडी कापावी का, असलं कार्यक्रम. म्हणलं अहो झालं काय काय आता ती लेक बी वाईट वागायली म्हणले, तिला आमची अडचण व्हायला लागली म्हणून मग आम्हाला देखून आम्ही काय बोललो थोडंफार बोललो तर तिनं आम्हालाच हाकलून दिलं म्हणले, तिला आमची अडचण वाटायली म्हणून. आता म्हणलं जायचं कुठं, काय लेकी सासरू असायचं त्यांच्याकडं, तिथं कसं राहावं, सगळ्या अडचणीत काय करावं आता, काय करावं हे कळना गेलंय. म्हणून म्हणलं काही कुणी काही केलंय का आमच्या घराला, ह्याच्यासाठी तुमच्याकडे आलो म्हणलं. हं? आता ही पुढे काय म्हणलं काय सांगितलं हे नाही तुम्हाला सांगत मी, तुम्हाला महत्वाचं सांगतो की त्यांना बोललो आणि म्हणलं ठीक आहे, त्यांना काय सांगायचं सांगितलं आणि वाट लावलं. परत आमच्या ह्या बाबाकडे, जे दररोजचे आमचे बाबा आहेत त्यांच्याकडे म्हणलं म्हणलं ऐकलं का म्हणलं बाप्पा, हां बघितलं का तुमच्या डोळ्यानं, ऐकलं कानानं म्हणलं. ते काय नाही म्हातारा असं करून बसलं गप. अहो म्हणलं तुमचं किती चांगलं आहे म्हटलं, किती चांगलं आहे म्हटलं, तुम्हाला असं आहे का, तुम्हाला आयतं खायला आहे म्हणलं, पोरं चा तिथे सुना चांगल्या आहेत म्हणलं, तुम्हाला कोणी दुखवीत आहे का म्हणलं, नातरुंड मया करतेत, हां किती चांगलं आहे म्हणलं तुमचं, तरी तुम्ही कुततात म्हणलं, त्यांच्या त्यांच्या भांडण करायचं काय तुम्हाला? तुम्हाला तर तसं भाकलून तर देत नाही ना. लेकीकडे गेलं चार दिवस लेक सांभाळती, राहा म्हणती महिना महिना, येऊन जाऊ नका म्हणती, काय अडचण आहे तुम्हाला? हा अहो आनंद मानाय शिका म्हटलं. लोकाचं पाहिल्यानंतर कळतं म्हणलं जगामध्ये काय चाललंय ते. हम्म म्हणलं देवालाच नाव ठेवलं, देवा माझ्या काय नशिबाला असलं, काय नशिबाला तुमच्या तुमच्या नशिबाला खूप चांगलं आहे म्हटलं. बघितलं का आताच्या म्हाताऱ्या म्हाताऱ्याचं? हं तर सांगायचं मंडळी कसं आहे की आपल्याकडं जे आहे त्याच्यात सुख शोधा, दुसऱ्याचं बघू नका, हं? दुसऱ्याची तुलना करू नका. जे आपल्या वाटेला आलंय ते चांगलं सांभाळा, हं? आणि त्याच्यात आनंद माना. प्रत्येकाला दुःख काही ना काही, आपल्या दुःखाचा विचार करण्यापेक्षा लोकांचं दुःख बघा आणि मग आपण विचार करा. लोकांच्या दुःखापेक्षा आपलं दुःख खूप कमी आहे, लक्षात घ्या. हं? उगाच ताण तणाव करायचे नाहीत. आता हे झालं म्हातारा म्हातारीचं, तरुणांचं झालं, कुठल्याही व्यक्तींचं झालं, तरी लोकांच्या तुलनेचं नाही, आपल्याला काय जे वाटेला आलंय त्याच्यात आनंद माना. आपल्याला खूप देवानं सगळ्यांना चांगलंच दिलेलं असतं, फक्त त्याला आपण कसं घ्यायचं, कसा आनंद मानायचा हे आपण ठरवायचं असतं. उगाच दुःख करीत बसायचं नाही. ज्या ज्या वेळेस आपल्याला दुःख वाटतं, टेन्शन येतं, त्यावेळेस नामस्मरण करा, खूप बरं वाटतं. तुम्ही कधी प्रयोग करून बघितलाच नाही, हं? नाही प्रयोग करून बघितला तर मग प्रयोग करण्यासाठी अथवा तुम्हाला जीवनात आनंद मिळवण्यासाठी तुम्ही एक काम करा. आत्ता गुरुपौर्णिमा येते, हं? त्यावेळेस मी ऑनलाईन गुरुमंत्र देतो, शिवमंत्र देतो, हं?
तर तो मंत्र घ्या तुम्ही, गुरुमंत्र. हं? त्यासाठी असं मोठं विशेष काही लागत नाही, काही नाही. ही माझी सेवा आहे तुम्हाला तुमच्या दुःखातून बाहेर काढण्यासाठी. हं? जप, मंत्र ह्या गोष्टी करा, जरा देवाच्या मार्गी लागा, तुम्हाला नक्कीच आनंद वाटेल. त्यासाठी काही विशेष करायचं नाही. तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा एक छोटा फोटो, पासपोर्ट फोटो पाठवला, जन्मतारीख पाठवली म्हणजे माझ्या लक्षात येतं की माझ्याकडून यांनी दीक्षा घेतली, गुरुमंत्र घेतलेला आहे. हं? तुम्हाला माझ्याकडे येता येत नाही तर मी ऑनलाईन तुम्हाला गुरुपौर्णिमे दिवशी ही दीक्षा देणार आहे. मग त्याविषयी सर्व सविस्तर माहिती देईल मी. त्याच्या आदल्या दिवशी कशी दीक्षा घ्यायची, काय करायचं, घरी पूजा कशी करायची, काय करायचं त्याविषयी मी माहिती देईल तुम्हाला. हं? तसे अवघड काही नाही. मोठे पत्ते वगैरे काही पाळायचे नाहीत. जर लय पत्ते पाळायची इच्छाच असेल तर मग श्री दत्त गुरुचा मंत्र घ्या, ते पण मंत्र आपण देतोत. हं? फक्त त्याला पत्ते पाळावं लागतात, एवढं लक्षात घ्या. तर वेळ न दवडता आजच मला ही जी नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर, त्यावर तुमचं सर्व म्हणजे तुमची जी माहिती, जन्मतारीख, तुमचं नाव, गाव आणि फोटो हे पाठवा आणि आम्हाला गुरुमंत्र घ्यायचा आहे असा उल्लेख करा त्याच्यावर. तर असो, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.